परिषद बिंदू नामावली
आता चर्चेला जातो, शिक्षक भरतीचा देखील मुद्दा चर्चेला जातो. नेमकं काय या संदर्भात राज्य सरकार पाऊल उचलतं?
शिक्षक भरतीची दुसऱ्या टप्प्याची प्रक्रिया आता प्रगतीपथावर आहे. काही संस्थांना त्याच्यामध्ये शासकीय पण, उदाहरणार्थ जिल्हा परिषद बिंदू नामावली त्यांची कागदपत्रांची पूर्तता करणं याला वेळ लागत होता आणि म्हणून ती मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. मला वाटतं की शिक्षक भरतीची प्रक्रिया पुढच्या एक आठ दिवसामध्ये सुरू होईल.
पण पुढच्या वर्षापासून काय कुठल्याही वर्षापासून चालू होतात.
मी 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 असं बोललेलो नाही. मी असं बोललो की येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये म्हणजे जून महिन्यापासून जे काही आपल्या शाळा सुरू होतात, साधारणपणे येणाऱ्या वर्षाला म्हणजे पंचवीस सव्वीस असं आपण बोलू शकतो, इयत्ता पहिली फक्त या वर्गाच्यासाठी सी बी एस सीचा पॅटर्न अडॉप्ट करणार असं मी बोललो. सी बी एस सीचा पॅटर्न अडॉप्ट करणार म्हणजे सी बी एस सीच्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टी आपण आपल्या पाठ्यक्रमामध्ये घेणार. मग काही लोक बोलायला लागले की एस एस सी बोर्डचं काय होणार आहे, बालभारतीचं काय होणार आहे. एस एस सी बोर्ड असेल, बालभारती असेल, यांचं अस्तित्व यापूर्वी जसं आहे ते कंटिन्यू राहील. त्यांच्याच माध्यमातून हे सर्व विषय पुढे नेले जातील. आणि मला वाटतं की आणखी सविस्तर बाबी त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, सभागृहाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या पालकांच्यासाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी, जसं मी आता बोललो की या क्षेत्रात कार्य करणारे अनेक महानुभाव आहेत, त्यांच्यासाठी आम्ही ठेवणार आहोत.
बैठक होणार आहे, आपण काय प्रामुख्याने मागणी करणार आहात बैठक?
बैठक होणार आहे कुंभमेळ्याच्या अनुषंगाने.
माननीय मुख्यमंत्री महोदय मला वाटतं की काही मिनिटांमध्येच आता बैठकीसाठी या ठिकाणी येत आहेत. निश्चितपणे दोन हजार सत्तावीसमध्ये जो काही कुंभमेळा संपन्न होणार आहे त्या पार्श्वभूमीवर नियोजन, त्याचा आराखडा, त्याचं काम प्रगतीपथावर आहे. स्थानिक पातळीवरच्या काय काही आपल्या अपेक्षा आहेत त्या आपण मुख्यमंत्री महोदयांच्या समोर ठेवूया. त्यातल्या त्यात काल केंद्र शासनाने चांगला निर्णय केला. कांदा निर्यातीच्या संदर्भामध्ये जे काही वीस टक्के ड्युटी होती ती रद्द करण्याचा निर्णय केंद्र शासनाने केला. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा नाशिकच्या आणि महाराष्ट्राच्या सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो. आणि मला वाटतं की नाशिक जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं जे काही प्रकल्प यापूर्वी पण प्रगतीपथावर होते, किंबहुना आपल्याला काय अपेक्षित आहे ते मुख्यमंत्री महोदयांच्या समोर आम्ही सर्व मिळून ठेवणार आहोत. सी बी एस ई पॅटर्नच्या संदर्भामध्ये येणाऱ्या दोन तीन दिवसाच्या आत सविस्तरपणे पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली सर्व माहिती आम्ही विद्यार्थी, पालक, शिक्षण क्षेत्रातले कार्य करणारे अनेक महानुभाव आहेत, आमचे शिक्षक वर्ग आहेत, यांच्यापर्यंत देणार आहोत.
करले होते या.
मी तेच सांगतो की कदाचित काही ठिकाणी त्याचं संपूर्ण माहिती लोकांपर्यंत गेलेली नसेल, किंबहुना त्यांनी पण या.
शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या म्हणण्यानुसार शिक्षक भरतीची प्रक्रिया आहे, दुसरा टप्पा तुमचा जो उर्वरित राहिला आहे तो आठ दिवसापासून त्याची प्रक्रिया सुरुवात होईल आणि लगेच तुमचा दुसरा टप्पा सुद्धा लवकरात लवकर पूर्ण होईल. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जे होपमध्ये आहेत ज्यांचं सिलेक्शन होऊ शकतो अशासाठी एक गुड न्यूज आहे, महत्त्वाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.